आभार मानतो की आपण सर्वजण प्रशासनाने बोलवलेल्या बैठकीसाठी हजर राहिला. त्यासोबतच योगेशजी केदार, किसवे साहेब, डॉक्टर तरंगे, रवी पवार, दोन्ही समाजाचे सर्व प्रमुख मान्यवर आणि सर्व कार्यकर्ते, आपल्या सर्वांना माहिती आहे की मागच्या रविवारी म्हणजे 9 डिसेंबर रोजी जी आपल्याकडे एक घटना घडली, त्या अनुषंगाने उद्या एक निषेध मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. मागील 4-5 दिवसापासून आम्ही दोन्ही समाजाच्या प्रमुख जे नेते आहेत त्याच्या संपर्कात राहून याबाबत चर्चा केली आणि यातून जी घटना घडली त्याबद्दल सर्वांनीच त्याचा दोन्ही बाजूने त्याचा निषेध केलेला आहे. ही अशी गोष्ट घडायला नव्हती पाहिजे आणि त्यातूनच सर्वांनी दोन्ही बाजूच्या प्रमुख कार्यकर्त्यांनी यातून जर चुकीची गोष्ट काही घडली तर त्यातून एक महाराष्ट्रामध्ये वेगळा मेसेज आहे आणि जे आपलं आत्तापर्यंत आपल्या तालुक्याला जी परंपरा आहे त्या सलोख्याची, ती कुठेतरी त्याला बाधा येईल. यातून सर्वांनी असा सकारात्मक निर्णय घेतला आणि आपला जो सलोखा आहे दोन्ही समाजामध्ये, तो सलोखा कायम टिकवण्यासाठी आम्हाला प्रशासनाला त्यांनी आपण जे सकारात्मक भूमिका सांगितली त्याबद्दल सर्वप्रथम मी दोन्ही समाज बांधवांचा मी त्या ठिकाणी आभार मानतो. यानंतर जे काही परत आमची प्रशासनाची विनंती झाल्यानंतर वरिष्ठांशी सुद्धा त्याबाबत चर्चा झाली आणि सर्वांनीच याबाबत एकमत केलं की आपलं यानंतर मान्यवर आपल्याला त्याबद्दल माहिती देतीलच. परंतु पुन्हा एकदा मी प्रशासनाच्या वतीने आणि आपण जो आपला तालुक्यातील किंवा पूर्ण महाराष्ट्रातील सलोखा ठेवण्यासाठी जो सर्वांनी मोठेपणा दाखवला त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं आभार मानतो. धन्यवाद.